वाई येथील जनसन्मान यात्रेच्या कार्यक्रमात व्यासपीठावरूनच समोरच एक युवक दादांच्या भाषणाच्या वेळी जोरजोरात शिट्ट्या वाजवत होता. संबंधित युवकाची वाजवलेली शिट्टी अजितदादांच्या लक्षात येताच अजित पवारांनी त्या युवकाला व्यासपीठावरूनच सज्जड दम भरला. शिट्टी वाजवणाऱ्या कार्यकर्त्याला अजित पवारांनी व्यासपीठावरूनच दिला दम. तुला पोलिसांच्या ताब्यात देईन. माय माऊली बसलेले आहेत, त्यांच्यासमोर शिट्ट्या वाजवू नकोस. आपली संस्कृती वेगळी आहे. आपली संस्कृती तमाशाला गेलो की शिट्टी वाजवायची, मग डोक्यावरचा फेटा उडवायची. त्यावेळी मीच तुला तमाशाला घेऊन जातो, असे सांगत युवकाची समजूत अजित पवारांनी व्यासपीठावर काढली.
सारखी शिट्टी वाजवतो. मी तुला मगापासून बघितलंय, आता पोलिसाच्या ताब्यात देईल. हा, माझ्या मायमाऊली बसल्यात, त्यांच्या देखत शिट्ट्या वाजवणं ही आपली संस्कृती नाही. आपली कशी संस्कृती? आपण तमाशाला गेलो की मग शिट्टी वाजवायची, मग फेटा, तेव्हा जाऊ, तुला घेऊन जातो मी. तर लक्षात घे, मला तुझा अपमान करायचा नाही. तुझा उत्साह मला कळतो, पण तो उत्साह आपल्या निवडणुकीपर्यंत टिकला पाहिजे म्हणून म्हणतोय जरा दमाने. माय माऊलीनो, मी आज हे
Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.